देशमुख साहेब, देशमुख साहेब.
तो आमच्या विदर्भाचं संत्रा हे महत्वाचं पीक आहे आणि आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना आणि राज्याच्या दुसऱ्या भागातल्या आमदारांना माहिती मिळावी म्हणून सांगतो. समजा एक दोन बार संत्र्याला वर्षामध्ये येतात. समजा एका बाराचं संत्र म्हणजे फळ बगीचाला आहे, त्यासोबत दुसऱ्या बाराचे फुलं म्हणजे बार हा त्या निमित्ताने त्या झाडावर असतो. आपण काय करतोय, गारपीट झाली, अवकाळी पाऊस झाला तर एका बाराचं नुकसान त्या निमित्ताने अलाउ करतो, पण सोबतच त्या वर्षामध्ये दुसरा येणारा जो बार आहे त्याला त्या निमित्ताने आपण नुकसान भरपाई देत नाही.
प्रतोद बोलवा की. फोन करा की. फोन करा.
हा खऱ्या अर्थाने या चर्चेचा लक्षवेधीचा मुद्दा आहे.
तिथं करतात ना.
आणि म्हणून सरकारने धोरणात्मक निर्णय घेऊन त्या वर्षीसाठी दोन्ही बार त्या संत्रा व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे येणार नाही आहेत, अशा अनुषंगाने दोन्ही बाराला नुकसान भरपाई सरकारने दिलीच पाहिजे आणि ती मंत्री महोदय अनुदान हे देणार का?
प्रतोदनच द्यावा. दिले का बघा. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सबब मी मगाशीच सांगितलं की निश्चितपणानं याची आम्ही तपासणी करू आणि योग्य तो निर्णय घेऊ.